ज्यांच्यामुळे आपण आज एकत्र येऊ शकलो ते आदरणीय संपूर्ण जगाचे चाहते राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांच्यामुळे आपण चांगलं जीवन जगतो आज, ते या देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम वंदन करतो आणि आपल्याशी आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थेने मला जे आमंत्रित केलेलं आहे आणि आपल्याशी बोलण्याचा जो योग दिला आहे त्याबद्दल सर्वांचं प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, या प्रजासत्ताक देश स्वतंत्र होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी जे जे शहीद झाले त्यांना आपण कधी विसरता कामा नये. मारू नका, मारू नका. कॉलेजच्या प्राचार्य, व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय, भविष्यामध्ये तुम्ही अशा ठिकाणी याल अशी अपेक्षा पहिली व्यक्त करतो. अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल
वालेकुम सलाम.
आणि नमस्कार. मित्रांनो, हॅलो, हा बोला.